नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत जुना आणि पारंपरिक पदार्थ ज्वारीच्या कण्या, ज्या ताकाबरोबर किंवा वरणा फोडणीच्या वरणाबरोबर किंवा कोणी कोणी तर ना गुळवणी असतं का गुळाचं, गुळापासून बनवलं तर गुळवणीबरोबर पण जुनी लोकं खायची. तर गुळवणी, ताक किंवा फोडणीचं वरण याच्यापैकी कशाबरोबरही या कण्या खाल्ल्या जायच्या. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत आणि करण्याची आणि खाण्याची पण वेगवेगळी असते. तर आमच्या इकडं कशा केल्या जातात किंवा जुनी माझी आजी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे ना मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. आता ही ज्वारी ना मी दोनदा स्वच्छ पाण्याने धुणार आहे. एकदा धुतलं ना वरी तिच्या गोंड कचरा आलेला असतो तो जातो. दुसऱ्यांदा पण आणखीन एकदा चोळू चोळू धुवायची, म्हणजे कूस म्हणा, काड्या म्हणा, गोंड म्हणा, काय पण असतं ज्वारी ते पाण्यावाटं वरी येतं आणि मग ते टाकून देण्यात येतं, स्वच्छ होते आपली ज्वारी. तर मी दोनदा हे स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर खूप पौष्टिक असतात ह्या ज्वारीच्या कण्या. उन्हाळ्याच्या दिवसात पो पोटाला असं थंडावा देतात शरीराला आपल्या. ताक आणि कण्या तर खूप पौष्टिक खायला वरणापेक्षा आणि गुळवणीपेक्षा खूप छान. तर जुना आणि पारंपरिक पदार्थ आहे हा. आताच्या मुलींना माहिती पण नसेल ही. मी लहानपणी खाल्लेला, परत मी पण मग नाही कधी केला, मध्ये मध्ये नंतर लक्षात आल्यानंतर करायचे कधी कधी खाण्यासाठी. पण आत्ताच्या मुलांना नाही आवडत. माझ्या मुलाला खा म्हणलं तर त्याला आवडल्या नाहीत केल्या तर. पण आता ज्यांनी ह्या खाल्ल्यात पहिल्यापासून त्यालाच ह्या आवडणार. तर मी स्वच्छ धुवून घेतल्या, चाळणीत नितळायला ठेवल्या एक दहा पंधरा मिनटं. चाळणीत नितळल्या की नंतर ह्या अशा कपड्यात बांधून ठेवायचे एक पंधरा मिनटं. ह्याला ओलवणं असं म्हणतात. आपण गव्हाची खीर करताना कशी ओलवतो तसंच हे ज्वारी पण अशीच ओलवून ठेवायची एक पंधरा वीस मिनटं. पंधरा वीस मिनटांनी नंतर ना ही ज्वारी अशीच ताटात वाळायला ठेवायची उन्हात. आपण जर सारखं सारखं घरात असे जुने पदार्थ केले तर मुलांना पण सवय लागते खाण्याची. बाहेरचं खायला सारखं सारखं देण्यापेक्षा ना असं करीत राहायचं. एकदा नाही खाल्लं तर पुढच्या वेळेस आवर्जून खातात मुलं. तर आता हे उन्हात, कडक उन्हात एक तासभर वाळवून घेतलं मी. तर चांगली वाळली आता ज्वारी. नितळायला एक दहा पंधरा मिनटं ठेवली, नंतर बांधून एक पंधरा वीस मिनटं ठेवली आणि आता एक तासभर उन्हात वाळवून घेतली. आणि शिजायला पण ना मला एक अर्धा तास लागला. नंतर वेळ सांगते तुम्हाला म्हणजे किती वेळ गेला आपल्या याच्यात ते. आता हे मिक्सरच्या भांड्यात ना याला ओबडधोबड असं म्हणजे बारीक करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला याचे पीठ करायचं नाही, आपल्याला याची कणी पाहिजे आपल्याला याच्या. म्हणून ते आता ते मिक्सरमधनं काढल्यानंतर ना आपली जी तांदळाची चाळणी असते का एकदम बारीक आपण तांदूळ चाळतो त्या चाळणीनं चाळायचं. म्हणजे जे मोठाड मोठाड काही काही ज्वारी पण राहते ना, तसेच एकदम एकाच टायमिंगला सर्व काही बारीक होत नाही, अशी ज्वारी राहते. मग ही डबल आणखीन एकदा मिक्सरच्या भांड्यातनं काढायचं.
डबल चाळल्यानंतर ना थोडंसं वरी राहिलेलं आहे. आता हे बाजूलाच ठेवून देऊ आपण. आता आता एवढं नाही बारीक करीत बसणार, हे काही वाया जात नाही. नंतर आपण भाकरीला ज्वारी दळायला देतो ना, त्यात टाकायचं नंतर हे वरी निघालेलं. आणि आता आपण जी पिठाची चाळणी असते का आपली, त्या चाळणीने एकदा चाळायचं. आता खाली पडलेलं होतं ते, म्हणजे पीठ पीठ खाली पडतं आणि आपल्याला पाहिजे त्या कण्या वरी राहतात. तर मोठाडा आपण त्या चाळणीनं चाळलं तांदळाच्या, आणि आता पिठाच्या चाळणीनं आपण पीठ पीठ बाजूला काढलं. आता हे खाली पडलेलं पीठ तुम्ही भाकरी करताना घेऊ शकता किंवा आणखीन एकदा दळायला ज्वारीबरोबर द्यायचं. नंतर हे वरचं निघालेली अखंड ज्वारी आहे ती आणि खालचं पीठ हे नंतर आपण दळायला द्यायचं. ज्वारी भाकरी ज्वारी दळायला देतो ना त्या टायमिंगला भाकरीसाठी. आणि आता हे चाळणीची कणी आहे ते आपल्याला लाग ते आपले आता ह्या कण्या तयार झालेल्या आहेत. तर आपण एक सपट वाटी ज्वारी घेतली होती, त्याची पाऊण वाट्या कण्या झाल्या, तुम्ही पाहू शकता. आता आपण ना हे शिजवून घेऊया. तर तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता, पण मी पातेल्यात शिजवल्या. तर इथे मी आता एक अर्ध पातेलं पाणी घेतलं, एक अंदाजेच आपलं कण्या शिजायला. आता हे पाऊण एक अंदाजे चार वाटे असेल पाणी. आता मी काही पाणी मोजलं नव्हतं. आणि त्यात मीठ टाकलं चवीनुसार, एक फुल चमचा भरून छोट्या चमच्याने, आणि थोडंसं तेल टाकते. तांदूळपेक्षा ज्वारी अशी ना निब्बर असते जरा, मग ह्याच्या कण्या शिजायला वेळ लागतो. तेल आणि लवकर शिजतात म्हणून तेल टाकतात. तर पाण्याला उकळी येऊन द्यायची अगोदर. पाण्याला चांगली उकळी आली की नंतर त्या कण्या टाकायच्या. थंड पाण्यात जर आपण अगोदरच टाकलं तर त्याच्या अशा गाठी झाल्याने तयार होतील, म्हणून पाणी उकळून दिलं आणि नंतर या कोरड्याच आपण टाकला. आता आपण ह्याला चाळून ते घेतल्यामुळं काही हे धुवून टाकायची आवश्यकता नाही. आधी ज्वारी आपण धुवून घेतलेली होती, त्याच्यामुळं हे काही धुवून कण्या टाकायची आवश्यकता नव्हती, म्हणून मी उकळत्या पाण्यात अशाच टाकल्या. आणि आता ना गॅस बारीक करून त्याच्यावर अर्धवट झाकण ठेवायचं. फुल झाकण टाकलं तर ते उतू जातं, असं वरी येतं ते शिजताना. नाही झाकण टाकलं तरी चालते, बारीक गॅस करून तुम्ही असं शिजत ठेवलं तरी चालते, नाही तर थोडीशी अशी वाफ जाण्यासाठी असं थोडेसे ठेवायचं, नाही म्हणजे उतू जात नाही ते. आता मी एक अर्धा तास शिजून दिला. तुम्ही पाहू शकता आपल्या कण्या शिजल्यात, आणखीन गरम आहेत, वाफा निघते त्यातून. थंड झाल्यास हे एकदम घट्ट होतात नंतर. आता गरम आहे म्हणून थोड्याशा पातळ वाटतात.
तर मऊ झाल्यात कण्या आपल्या, अर्धा तास लागला बरोबर शिजायला. एक जुनी म्हण पण आहे बघा की कण्या शिजूस तर दम निघला दम निघाला पण निऊस तर दम निघाला नाही, तशी गत झाली माझी पण. कारण पूर्ण रेसिपी होस तर भूक नव्हती लागली, पण आता ही थंड कण्या व्हायला मला भूकच सहन होईना म्हणून मी अशाच गरम गरम खायला घेतल्या. खरं तर ह्या कण्या थंड कण्या आणि थंडच ताक खाल्लं जातं, पण मला खूप भूक लागली होती दुपारच्या टायमिंगला मी केलत्या आणि ती मन माझ्या बाबतीत एकदम लागू पडली की कण्या शिजूस तर दम निघाला पण निऊस तर दम निघाला नाही. एक जुनी म्हण जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये, मला आठवली आत्ता म्हणून लक्षात आली माझ्या लगेच ती. तर मग कशा वाटल्या माझ्या कण्या ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.